राष्ट्रसंत सद्गुरू साईनाथ महाराज यांचे नेपाळ येथील काठमांडू येथे विश्वाच्या शांतीसाठी प्रवचन कार्यक्रम अंतर्गत स्वच्छता अभियान व जनजागृती प्रबोधन कार्यक्रम मार्च महिन्यात होणार आहे. त्यानिमित्त महाराज गावोगावी भेट देत असून नियोजन करत असल्याचे दिसत आहे. जिंतूर तालुक्यातील रोहिला पिंपरी येथे त्यांनी गावकऱ्यांसोबत नेपाळ देश दौऱ्यानिमित्त बैठक आयोजित केली होती. महाराष्ट्राच्या स्वच्छता अभियानाचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून परिचित असलेले राष्ट्रसंत सद्गुरू ह भ प साईनाथ महाराज बितनाळकर यांचा दससूत्री समाज उपयोगी कार्यक्रम म्हणजे राष्ट्रीय एकात्मतेची नांदी आहे. असे कार्य करणारे महाराष्ट्रातील एकमेव पहिले महाराज म्हणजे सद्गुरू साईनाथ महाराज हे आहेत. सद्गुरू साईनाथ महाराज हे उमरी तालुक्यातील बितनाळ या गावचे भूमिपुत्र आहेत. त्यांची दुसरी पिढी ह भ प नामस्मरण समाजसेवेत कार्यरत आहे. ते तिसऱ्या पिढीचा वसा चालवत आहेत. आजपर्यंत सद्गुरू राष्ट्रसंत साईनाथ महाराज बितनाळकर यांनी गाव तेथे प्रथम स्वच्छता नंतर कीर्तन हे अभियान महाराष्ट्रभर राबवले, म्हणून त्यांना स्वच्छतेचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून ओळखले जातात. विशेष म्हणजे अंधश्रद्धा, बुवाबाजी यांच्यावर कडकडून टीका करत संतांचे विचार समाजात रुजवतात. त्यांनी कोरोना काळातही गरजूंना दीडशे क्विंटल अन्नदान वाटप केले. त्यामुळे जिल्हाधिकारी यांच्याकडून कोरोना योद्धा म्हणून सन्मानित करण्यात आले. सद्गुरू साईनाथ महाराज यांची सामाजिक बांधिलकी ही समाज उपयोगी असल्याने त्यांनी दहा सूत्री कार्यक्रम राबवून माहूर, मुदखेड, जिंतूर, सेनगाव, वसमत येथील ग्रामीण रुग्णालयामधील रुग्णाला व त्याच्या नातेवाईकांना मोफत जेवणाचे डबे सकाळ संध्याकाळ देऊन सेवा करतात. अत्याचारग्रस्त कुटुंबातील मुलींना दत्तक घेऊन त्यांचा जीवनाचा शैक्षणिक खर्च करून घेतात. यांनी भारत पाकिस्तान वाघा बॉर्डरवर सात दिवस सप्ताह करून शहीद जवानांना देशभक्ती नामस्मरणाने श्रद्धांजली अर्पण केली. ते भारतातील पहिले महाराज ठरले. स्वच्छता, शिक्षण व अंधश्रद्धा निर्मूलन, महिला सबलीकरण, वृक्षारोपण, पाणी जिरवा पाणी वाचवा, प्रदूषण नियंत्रण, व्यसनमुक्ती, शेतकरी आत्मचिंतन, मोफत रक्तदान शिबिर, आध्यात्मिकतेने जीवनाचा उद्धार असा संदेश घेऊन संतांचा वसा चालवतात. सामाजिक राष्ट्रीय कार्यक्रमात सहभाग नोंदवून मोलाचे सहकार्य योगदान देतात. अन्नदानाला फार महत्त्व देत असल्याने त्यांच्याकडून महापुरुषांच्या जयंती, राष्ट्रीय सण, हिंदू मुस्लिम सणाला, धार्मिक कार्यालाही अन्नदान देऊन सहकार्य लाभले आहे. सद्गुरू साईनाथ महाराज नऊ एप्रिल ते पंधरा एप्रिलपर्यंत शिवनेरी ते रायगड अशी स्वच्छता करत दत्तनामाचा गजर पदयात्रा काढली. मध्यंतरी महाडच्या चवदार तळ्यावर जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून स्वच्छता अभियान राबवले आणि शिवनेरी ते रायगड येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या समाधीचे दर्शन घेऊन कार्यक्रमाचा समारोप केला.
महाराष्ट्रात अनेक महाराज झाले आहेत, पण निस्वार्थ सेवा करत सामाजिक बांधिलकी जोपासत राष्ट्रीय एकात्मता नांदावी म्हणून स्वच्छता, कीर्तन, प्रवचन करणारे हे साईनाथ महाराज बितळनाळकर हे पहिलेच महाराज आहेत असे म्हणणे काही वावगे होणार नाही. शिवनेरी ते रायगड हा स्वच्छ आणि दत्तनामाचा गजर सप्ताह करणारे सद्गुरू साईनाथ महाराज आता नेपाळ या देशात जाणार असल्याने त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.